आणि आताची महत्त्वाची बातमी समोर येते. मनमाडमध्ये मासेमारी करणारे बारा ते तेरा जण अडकले होते. त्यांच्या रेस्क्यू ऑपरेशनला आता सुरुवात झाली आहे. संवदगाव शिवारामध्ये गिरणा नदीच्या पुरात हे बारा ते तेरा जण अडकले. धुळ्याच्या एस डी आर एफ पथकाकडनं बचाव कार्य सुरू झालेलं आहे. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या लोकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू झालेत. तर तब्बल पंधरा तासांहून अधिक काळ हे बारा ते तेरा जण अडकलेले होते, पाण्यामध्ये अडकून होते. आणि ही दृश्य आपण बघतोय, थेट हेलिकॉप्टर दाखल झालेलं आहे. इथे उपस्थित असणारे अडकलेले जे लोक आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी साधारण बारा ते पंधरा लोक इथे अडकलेले होते. मासेमारीसाठी गेलेले हे सगळेजण तब्बल पंधरा तासांपेक्षा जास्त काळ अडकून पडले. धुळ्यावरनं इथे एस डी आर एफचं पथकही दाखल झालं. मात्र यांना या छोट्याशा बेटासारख्या भागातनं जिथे ते अडकले होते तिथून बाहेर काढणं हे अवघड जात होतं आणि अखेर हेलिकॉप्टरच्या मदतीनं, हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं आता यांना बाहेर काढण्यासाठीचे प्रयत्न हे सुरू झालेले आहेत. ते एन डी टी व्ही मराठीवरची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. अधिक माहिती घेऊयात, निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलेश, हे रेस्क्यू ऑपरेशन खरं तर सुरू आहे आणि गावकरी पहिल्यांदाच अशा स्वरूपातलं हे ऑपरेशन बघत असतील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर काल मालेगावच्या सवंदगाव शहरातील गिरणा नदी पात्रामध्ये बारा ते तेरा तरुण जे आहेत या ठिकाणी मासेमारी करण्यासाठी गेले होते आणि अचानक पाणी वाढल्यामुळे या ठिकाणी ते एका बेटासारखे ते अडकून पडले होते आणि त्यांना काल जवळपास सतरा तासापासून या ठिकाणी बचाव कार्य राबवण्यात आलं होतं. मात्र पाण्याचा आणि या ठिकाणी असणारा खडक यामुळे बोटीमुळे त्यांना बचाव कार्य करण्यात अडचण येत होती. धुळे एस आर डी ची एस आर डी एफ ची टीम आणि मालेगाव महापालिका अग्निशामक दलाच्या टीमाच्या वतीने या ठिकाणी बचाव कार्य राबवण्यात आलं. मात्र या तरुणांना बाहेर काढण्यात अपयश आल्यामुळे त्यामुळे जवळपास सतरा ते अठरा तासापासून हे तरुण ते त्या ठिकाणी अडकून पडले होते आणि त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने हेलिकॉप्टरद्वारे या तरुणांना रेस्क्यू करण्याचा निर्णय घेतला आणि सकाळपासून त्याची हालचाली ज्या आहेत त्या सुरू झाल्या होत्या आणि अखेर प्रशासनाला यश आलं आणि आज आपण बघू शकतो की या ठिकाणी वायू दलाचं हेलिकॉप्टर आहे ते या ठिकाणी आता दाखल झालं आहे आणि ते या तरुणांना रेस्क्यू करणार आहे. त्या आता त्या हेलिकॉप्टरद्वारे या ठिकाणी पाहणी केली जाणार आहे आणि त्या बेटावर हे हेलिकॉप्टर उतरून या तरुणांना या ठिकाणी रेस्क्यू केले जाणार आहे. प्रज्ञा,
मात्र सगळ्यात महत्त्वाचं निलेश, अतिशय व्यवस्थित जागा उतरण्यासाठी हेलिकॉप्टरला व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तशी जागा मुळात या बेटावरती आहे का, याची आधी चाचपणी करण्यात आली होती का?
नक्कीच आपण जर बघितलं तर हे या ठिकाणी एक छोटंसं बेट दिसतंय, तर म्हणजे पाऊस पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी जाता येत नाही.
हम्म
प्रशासनाच्या वतीने पूर्ण त्याची पाहणी करण्यात आली आणि आता हेलिकॉप्टर देखील त्या ठिकाणी येत आहे. त्या ठिकाणी घिरट्या मारून योग्य जागा त्या ठिकाणी लँडिंग करण्यासाठी आहे का त्याची पाहणी या ठिकाणी केली जाते आहे आणि पाहणी झाल्यानंतरच ते हेलिकॉप्टर त्या ठिकाणी लँडिंग केले जाईल आणि त्यानंतरच हेही बचाव कार्य जे ते राबवण्यात येणार आहे. प्रज्ञा,
अगदी निलेश, सगळ्यात महत्त्वाचं अशा स्वरूपाचं बचाव कार्य या भागामध्ये पहिल्यांदाच होतंय की बेटावरती अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घेतली जाते. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कोणकोणते महत्त्वाचे लोक सहभागी आहेत, कोण कोण प्रशासनानं किंवा इतर बाकीच्या कोणी कोणी मदत केली होती, यात काही आमदारांचा खासदारांचा सुद्धा मदतीसाठी काही समावेश आहे का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचं रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांमध्ये पण मोठी उत्सुकता होती, त्या मोठी बगे बघेची गर्दी उसळली होती आणि हे तरुण अडकून पडल्यामुळे कुठेतरी प्रशासनाची चिंता देखील वाढली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सकाळपासून प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू करण्यात आल्या होत्या.
हम्म
मालेगाव मध्यचे जे आमदार आहेत मौलाना मुफ्ती इस्माईल यांनी देखील या ठिकाणी घटनास्थळी पाहणी देऊन प्रथमतः त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू करण्याची विनंती केली होती आणि त्या दृष्टीने प्रशासनाच्या वतीने मग इथलं महसूल प्रशासन असेल, मालेगाव प्रशासन असेल, मालेगावची अग्निशमन व्यवस्था असेल, धुळे एस एस डी आर एफची टीम असेल, अशा सर्व आणि काही इथले स्थानिक मच्छीमार आहेत त्यांचे देखील या ठिकाणी महत्वाचा या ठिकाणी वाटा आहे.
हम्म हम्म
कारण हे तरुण जे सतरा ते अठरा तासांपासून त्या ठिकाणी अडकून पडले होते, त्या ठिकाणी त्यांना पाणी आणि जेवणाची कुठलीच व्यवस्था नव्हती. स्थानिक मच्छीमारांनी या ठिकाणी आपला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी पोहत जाऊन त्या तरुणांना आता नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था करून दिली होती. त्यामुळे कुठेतरी त्यांना दिलासा मिळाला होता आणि या ठिकाणी प्रथमच ही मोहीम राबवली जात असल्यामुळे यात सर्व प्रशासनाच्या वतीने, स्थानिक नागरिकांच्या वतीने या ठिकाणी हे जी ती मोहीम राबवण्यासाठी मदत करण्यात आली.
अगदी निलेश, सगळ्यात महत्त्वाचं एखादं हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी प्लेन सरफेसची गरज असते.
प्रज्ञा
आपण बघतो की हेलिपॅड त्यासाठी खास तयार केले जात असतात हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी, आणि हा तर पूर्णपणे दगडाचा ओबडधोबड असा स्वरूपाचा परिसर आहे. काय नेमकी कशा पद्धतीने या सगळ्यांना रेस्क्यू केलं जाणार आहे, काही कळू शकलेलं आहे का, उतरलेलं आहे का आता हेलिकॉप्टर?
प्रज्ञा आपण जर पाहिलं तर हेलिकॉप्टर या ठिकाणी चाचपणी करतंय. एकदा दोनदा प्रयत्नही करण्यात, हेलिकॉप्टर उतरवण्याचे प्रयत्नही झाले. ज्या ठिकाणी बेट आहे त्या ठिकाणी प्रत्येक हेलिकॉप्टर उतरलं नाही आणि आता त्या ठिकाणचे जे तरुण, काही तरुणांना ते उतरवलं होतं आणि आता त्यातल्या काही तरुणांना रेस्क्यू देखील केलंय आणि त्यांना घेऊन आता हेलिकॉप्टर जे ते नदीच्या कडेला घेऊन आले. जवळपास सात ते आठ जे तरुण आहेत त्यांना या ठिकाणी नदीच्या कडेला आणण्यात आणले. आता अद्यापही जवळपास पाच एक तरुण जे आहेत त्या ठिकाणी अडकून पडले आणि ते ही मोहीम जी ती यशस्वी होताना दिसते. हेलिकॉप्टर यशस्वीपणे त्या ठिकाणी लँड झालं. त्या ठिकाणच्या तरुणांना त्या ठिकाणी बाहेर काढण्यात आलं आणि आता उरलेले तरुण देखील थोड्याच वेळात तिथं काढले जाणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच निलेश, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर तब्बल आपण आता बघतोय बारा ते पंधरा जणांपैकी आठ जणांना वाचवण्यात आलेलं आहे. इतर जणांना सुद्धा आता अशाच पद्धतीनं रेस्क्यू केलं जाणार आहे. हे हेलिकॉप्टर जे आहे वायुदलाकडनं खास पाठवण्यात आलेलं होतं. या सगळ्यांना पंधरा तासानंतर तब्बल बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. अडकून पडलेले होते हे सगळे मासेमारी करण्यासाठी गेलेले तरुण होते आणि त्यांना आता बाहेर काढण्यात टप्प्याटप्प्यात यश येताना पाहायला मिळत आहे.